परत घरात जा वाटत नाही.
होय गाय, मी काय म्हणतोय ऐक की, मी काय म्हणतोय माहिती आहे का? गार्डन आपलं राहिलं मध्ये, म्हणली गार्डन करायचं तू, आहे का नाही? दोन झाडं इथं लावा, ते दोन झाड त्या कोपऱ्याला लावा. काय झालं परत? काय तू म्हणलीच नाही त्याच्यावर मला.
लावायची की तिथं.
कट कुठलं कुठलं झाड लावायचं?
इथं इथं लावायची. आंब्याची लावायची, नारळाची लावायची.
आता आंब्याची दारात राहते की ग.
नारळाची लावायची कडे.
नारळाने काय सावली आहे का काय आहे तवा?
तिथे एक आणि तिथे एक लावायची. हा.
हा.
नारळाची पुढची सावली.
कोंबड्या बसल्या पाहिजे त्याच्या खाली, आपली जनावर बसली पाहिजे ती.
बसती ती दोन लावा.
नारळाखाली काय ग नारळाचं?
दोन लावा.
मी तर म्हणतोय केळीची लावा, आहे का नाही कारभारिंग? हा, काय मुंडा हलावती?
केळीचं एक खुटं आणून तिथं लाव कोपऱ्यात.
कुठं?
जायचं.
तिथं कोपऱ्याला काय करायचं काय?
नाही तर तिथं लावायचं.
हा, त्या दोन कोपऱ्यात ते लावू की आपण.
ही चुकाटीच बे वाटत.
साईडला पाहिजे कुठं तर की पण हे सुकाटाचं कशाला फळ.
हा, रानात लावायची का केळ?
मी म्हणते त्या हे आहे की नाही, आता वासरू केलंय की नाही, तिथं लावा माझं तर म्हणणं आहे.
बघ आय, बघ आहे हिचं डोकं.
त्या कोपऱ्यात येत बी नाही काय न काय.
आय बघ हिचं डोकं, डोक आहे का डोकं आहे काय माहित.
ते शेवग्याच तर तिथं नाही, पपईचं तर झाड लावा त्या कोपऱ्यात.
होय का आय?
बेकूट टाकली. इकडे ठेवायचे का नाही टाकायला कडे लागली.
आणायची का झाड लावायची का? मी कशासाठी लावा म्हणतोय तुला माहिती आहे का?
हं.
सावली बी होईल जनावरांना, कोंबड्यांना.
केळी लावू केळीचं.
कोंबड्या जाणार नाहीत दुसरीकडे, उकरत बसतील आपल्याला तिथं.
केळी होय.
हो.
मग लावा.
म्हणून म्हणतोय मी, चार कोंबड्या केल्या तरी आता तू कोंबडी बसवायची म्हणती या.
सीताफळीचं.
तुला चार कोंबडे पिलं पिळं पाळताय येते ती. हा, हाय का नाही कारभारिंग? पोरांना ह्यांना आपले
उन्हाळ्यावानीच झालंय उन्हाळा आता.
मग ऊन लागायला लागलं.
उन्हाळ्याने उन्हाळा झाला.
घरात गार लागते, बाहेर ऊन लागते.
उन्हाळ्यावानीच लागलंय.
तरी संक्रांत झाली ऊन.
नाही, अजून टायमिंग आहे, इकडे ऊन यायचंय
लय येत.
अजून.
सूर्यजवळ इकडे डोक्यावर येत.
हो, आता किती वाजले ते?
सूर्यनारायणच्या उपासाला सूर्य कल.
आता किती वाजले ते?
आता 12 वाजले.
हा.
12 वाजले तर लाईट नाही.
लाईटीन लय गोळ केलाय मोठा आहे. आता कधी बिझन व्हायचं काय?
कालच्या धरणं लाईट नाही.
ती जाऊ दे, ते झाडाचं काय करायचं सांग. तू पलटी मारती ह्याच्या त्याच्या पलटी मारती लगेच. हा हा, कधी लावायची?
मग आणखी झाडं लाव. लाव की.
कधी उद्घाटन करायचं?
आण लाव.
ते नारळ आणून अण्णाला बोलवायला पाहिजे, अण्णा पाहिजे आपला इथं. हा, हाय का बघ आता.
स्वराच्या बड्डे दिवशी लावायला पाहिजे.
हो.
आता काय खरं नाही. हा, त्यावेळेस तर आई त्या स्वराच्या वाढदिवसाला तर आई काय बोलली नाही, गप बसली
नवीन नवीन वर्ष चालू झाले.
त्या दिवशी तर एक शब्द नाही, त्यांना वाटलं आता कपडे घ्यायला लागते ते काय माहित.
दिवसभर. अयो.
आता 100 रुपये दिले की आता कपडे घ्यायला काय ग?
ती सुद्धा नाही बोलली.
आम्ही गेलो तिकडं रानात.
नाही, पैसेच नाही, पैसेच नाही काय, पण तू बोललीच नाही काय दिवसभर, तर काय
एक शब्द बोला ना त्या दिवशी पोरगी दिसती.
मला मला बरं नव्हतं माहिती होतं का?
करायचं?
मी तिथं गेली दार्याव, ह्याला पानं मागितलं, पानं दिलं नाही त्यांनी.
अगं पण ऐकी.
हा, माझं डोकं दुखतंय हा.
पाणीच घालवलं तर पाणी कुठं ठेवलं तर
त्यांनी ठेवलं ते.
नाही, पानं गावलं नाहीत, मला बी गावलं नाहीत अजून.
हिथनं खटवणं उचललं आणि घरात नेलं.
मी त्या दिवशी तुम्हाला दिलत पानं.
काय त्यांनीच खटवणं नेलं उचलून घरात.
नाही, माझ्या ध्यानात मी कुठं ती हुडाकलं.
मी मिशनी टाकून मी ठेवतो त्या बॉक्स मध्ये.
आणि त्यांनी पानं मागितलं तर पानं त्यांनी दिलं नाही तर.
हा, बॉक्स मध्ये असतील मग.
माझं डोकं दुखतंय 2 दिवस मला, मी आजारी होती.
नाही त्या बॉक्स मध्ये. ऐ, बॉक्स मध्ये नाही तर पानं बघितलं तुम्ही कालच.
त्यांनी ठेवलं तर मी बघितलं आणि नेलं घरात.
हा, मग बॉक्स मध्ये जास्त.
हा, मग आता बसा हुडकून, आता लागतं इकडच्या साईडला पानं पुरत.
ही काय इथं खटावत खटावून उचलून माझ्या देखता नेलं त्यांनी. हो, माझ्या देखता नेलं.
हा ग, बॉक्स मध्ये जास्त लाय माय ध्यानात नाही गाय.
नाही बॉक्स मी कालच पानं फिरवलं.
I. तू गबस कारभारी मध्ये नका कुठे ठिणगी टाकू.
बॉक्स मध्ये
शांत बस. आमच्या दोघात काय चाललंय आणि तू काय भांड लावायला चाललंय का इथं? त्या दिवशी आई बोल नाही ते विषय चालला गेला की कुठं पानावा विषय विषय काढला. हा, झाडाचा विषय.
विषय काढला, माझं डोकं दुखत होतं.
अगं.
नुसती मला थंड वाजून आली तरी गेली मी दार आवळायला.
अगं.
तिथं पाना मागितला, पाना दिला नाही तो.
मी काय चाललंय माझं झाडच चाललंय इथं महत्वाचं.
2 दिवस माझं डोकं
अगं, झाडाचा विषय पलटी मार नको नका आजार काढू.
जाऊन झोपली तुमच्या वावरात.
माझी पोरगी माझ्या पोरीचा वाढदिवस होता माहिती आहे का त्या दिवशी?
मग?
माझ्या डोक्यात वाजत शिट्या, दवाखान्याचं बघायचं का पोरीच्या बड्डेचं बघायचं? आता झाडाचा विषय कुठं काढलाय काढला, आजारी पडली पलटीच मारती. पान घरात बॉक्स मध्ये असतं, मला सापडलं नाही तर मग जाऊन दे, येईल आणाय दुसरा. काय करायचं आता?
गेल्यानं बघितलं गावायचं पाहिजे.
होय, कुठली कुठली झाडांना संख्या आहे? म्हणजे खत लागेल त्याला दोन पाट्या खत पाट्या घेऊ का दोन पाट्या?
कुठली बी आण बाबा लाव.
दोन चार पाट्या खत घेऊ का एका एका झाडाला?
घे की, उकरडा उचलून.
सगळा उकरून उचलून झाड जळून बसल की. उकुरण्यातच लावतो की झाड मग.
काय एक कवटले झाली
हा, नाही नाही, उकर
पुरीच्या कपड्यासाठी कपड्यासाठी नाही मला बरं नव्हतं आणि तो एकतर पाना दिला नाही. संध्याकाळी पाना मागितला, पाना दिला नाही त्यांना. आणि माझं डोकं तर नुसतं जम झालतं, मला काय सुसा नाही. तिथं नुसती थंड बाजून आल्यावानी आली मी बेडशीट हातरायचं नेलं तिथं.
मला एक सांग. मला सांग, तिच्या दवाखान्याचं बघू, तिच्या दवाखान्याचं बघू का पोरीच्या वाढदिवस त्या पोरीचं नाही, त्या पोरीचं वाढदिवसाचं बघू का त्या दवाखान्याचं बघू मी सांग तुम्हाला.
कांबरून झोपली. आणि पोरीचा वाढदिवस होता.
हा, आता मी म्हणतो दार लावाय, झाड लावायचं दारात कुठं ती राहिलं पलटी मारती या, म्हणजे तिच्या म्हणीचं झाड नको लावायचं.
लाव की मग.
मग कुठं लावायचं, कुठली लावायची ती असं म्हणतोय मी.
लाव की, तुला कोणची लावायची ती लाव, मला काय करायचं?
तो तुला काय करायचं म्हणजे?
हो.
तुझ्या झाडाखाली जाणार नाही.
तुमचंच आहे. मला काय करायचं?
अगं, सावली झाड नारळाची नको म्हणतोय.
लावली तर तुमचंच आहे. नाही लावली तर तुमचंच आहे.
नारळ झाड दारात नसावं असं म्हणतोय मी.
तिकडे लाव कोपऱ्यात.
कुठलं ती गेलं की झाडात लावलं राहिले का?
लाव की आड्याला वाज सरून लावायचं.
हा.
तिथं नाही ती नारळाची झाड.
झाड लावायची म्हणलं की आमच्या आई पलटीच मारती.
लोकांच्यात नारळ आहे तर आपल्यात नारळ नाही.
कुठं नारळ आहेत?
मस्की.
हाय का नारळ? नारळ आहे का? गोटे तर आहे का?
त्यांच्या नारळाला.
हाय का काय?
मस्त खाल्लं.
कुणी?
गडबडून ठेवलं.
तो होय. तो खाल्ले होई.
हो.
बरं, ती जाऊन दे. हा, लावायचं कुठं सांग, झाड कुठं लावायचं, कुठं कुठं सांग मला, चल म्हणजे मी आणतो झाड ती. होय ग, का नाही लावायची?
आता लावते ती.
तुमची कुणी आता झाडं लावलेली?
आकडात लावायची, आकडात.
आता मिरगाला लावायची झाडं.
तो ती म्हणती मिरगा लावायचं, तू म्हणते आखाड लावायचं. कुठं लावायचं कधी मग?
मिरग जवळ तवाच असतो की काय वेगळं?
नाही लागा, आता तुम्हाला विचारणारच नाही मी. खरंच विचारणार नाही. परत विचारलं तर बोला आणि परत मला तुम्ही बोलला का नाही, मी ऐकणार बी नाही तुमचं. हो, लक्ष बी तुमच्याकडे देणार नाही मी आता. का लावले झाड म्हणला की, हे का झाड लावलं नाही म्हणला की.
नको. वरती काय?
ए, कापाचा विषय आणि मरणाचा विषय तर घ्यायचा नाही आजच. आजपासून तुम्हाला सांगतोय मी.
योग.
पाप करायचं नाही.
पाप मी करत नाही. सरळ काय करते, पिशवीत घालून नेती आणि त्याच्याकडं कापून आणते.
कोणाकुठं कापायचंच नाही ना, पण आज घरी कापायचं नाही कोंबडं, आज खायचं नाही कोंबड्याचं.
कुठं आणायचं?
खायचंच नाही इथं. विषयच कट करायचा. अजिबात कापायचं नाव घ्यायचं नाही. इथनं पुढे नाव घेतलं का नाही, कोंबड्या जिकून टाकतो सकाळ सकाळी धरून सगळ्या. हो, अंडी आपली होती ती, चार पोरं खाते ती, बायका खाते ती या, आई खाते ती या.
अंडी पोरं खाते.
हा.
चार पोरं खाते ती का?
बघ की लाईट आली का?
अगं नाही ग, लाईटीन तर लय गोळ केला आई. बघ, कर फोन तेवढा लाईटवाल्याला. लाव काय फोन.
मग याला की कर की फोन.
लाव की, तुझा नंबर आहे तुझ्या मोबाईल मध्ये आणखी. आमच्या इकडे मोबाईल आहे बरं का, लय मोठा मोबाईल आहे.
माझ्यात नाही बी.
टार टूर टार टूर टार टूर. लाडक्या बहिणीचं आलं की पैसे घालावले काय काय येतो केलं.
नाही टाकतो.
आता लाडक्या बहिणीचे पैसे वसूल करून घेते ती या, कट करून घेते ती बँकेत डायरेक्ट. तुमचं उत्पन्न किती आहे?
बघ आता उड्या.
10 लाख घ्या, घ्या लगेच कट करून. आमच्या आईचं लगेच खात्यावर पैसे जाणार. आईचे नाव चर्चा की घ्या लाव कट करून.
चोळीवाणी शिवलं ते.
हा बघ टाकायचं.
अगं नका बाया बोलू, तू शिवणार नाही काय नाही, कशाला डोकाती.
पण ते शिवल्याला सांगते, हे कुठं बघा किती शोल्डर पट्टी पाक इथं गळ्याला म्हाताऱ्या माणसाने इथं ती टाकते ती का कुठं पट्टी इथं असते, इथं बघा बरं पट्टी इथवरच आहे का नाही ती पट्टी पट्टी.
तुला जमत नाही, तू शांत बस ना.
तिथं बघ घातली.
दोन जीवा झाली आपले, दोन जीव सांभाळत बस तेवढी.
म्हाताऱ्या माणसाने.
आहे का नाही काय? बरं ती जाऊन ती
टाचायचंय वायच्याला.
ते गोंगडी लंगोटी कधीच तसलं कधी शिवणार आहे? आजीच काम असतं ती करायचं तसलं तयारी. गुन्हारच्या आजीला फोन करायला लागला, मला बोलावं लागला.
गावात काय आज?
काय काय गावात जागर नाही मग आज हाय अण्णाला, अण्णाचा आज रबरबीच आहे, रबरबी.
दैवल्या मालकाच.
होय.
<laughs> गैवाले मालकाचं. हिंद जायला आईला एक ही झालंय.
सांग म्हणलं की सकाळी.
बरं.
म्हणलं मला काय सांगितलंय.
बरं ती जाऊन दे. फायनल झालं का? होय, फायनल झालं ना?
काय?
झाड लावायची.
हं.
कुठं लावायचं?
तुला कुठं लावायचं?
करत नाही ती ना का?
हा?
ह्या महिन्यात करत नाही ती ना?
पुसात करते ती. शिपगेच कळत आहे बोंबाच्या महिन्यात.
आपलं असेल का ह्या वर्षी जागरण?
काय माहिती.
बाया का म्हणून येडं घालते ते मागं मुरा बसते ते. पाणी प्यायला आली.